तर मित्रांनो, अंगणवाडी सुपरवायझरचे तर आलेलेच आहेत, एकोणतीस तारखेपासून त्याची तर परीक्षा सुरू आहे. सोबतच मित्रांनो, आता ग्रामसेवक आणि आरोग्य सेवकासाठी सुद्धा हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी शेवटच्या दिवसामध्ये जर आपल्याला कॉन्फिडन्स मित्रांनो वाढवायचा असेल, बूस्ट करायचं असेल तर आपल्यासाठी एकदम माफक फीमध्ये मित्रांनो टेस्ट सिरीज उपलब्ध केलेले आहेत. अंगणवाडी सुपरवायझरसाठी फक्त पंच्याण्णव रुपयामध्ये एकशे ऐंशी टेस्ट आहेत. आरोग्यसेवक आरोग्य सेविकासाठी शहाण्णव रुपयामध्ये एकशे त्र्याऐंशी टेस्ट आहेत. ग्रामसेवकसाठी मित्रांनो सत्त्याण्णव रुपयामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर टेस्ट आहेत. आणि जर तुम्हाला याचे अभ्यासासाठी मित्रांनो एम सी क्यू स्वरूपामध्ये स्पष्टीकरणासह प्रश्नसंच जर पाहिजे असेल पी डी एफ स्वरूपामध्ये ते सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येक अंगणवाडी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक सेविकासाठी असेल तर हे दोन्ही जर एकसाथ पाहिजे असेल तर फक्त दीडशे रुपयामध्ये भेटून जाईल. अदरवाईज फक्त टेस्ट पाहिजे असेल तर ते सुद्धा कमी प्राईसमध्ये आपण घेऊ शकता. तर टेस्ट घेण्यासाठी काय करायचं आहे, जसं की आपल्याला हे सत्त्याण्णव रुपये दिसत आहे, तर ग्रामसेवकसाठी जर पाहिजे असेल तर सत्त्याण्णव रुपये आपण फोनपे किंवा गुगल पे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला पेमेंट करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंटचा ॲक्सेस दिला जाणार आहे. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉलसुद्धा करू शकता किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघू शकता नाशिक जिल्ह्याची जी वेबसाईट आहे याच्या वेबसाईटवरती जर आपण गेलो नाशिक जिल्ह्याच्या वेबसाईटवरती तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे महत्त्वाची माहिती या नावाने एक लिंक ॲक्टिवेट झालेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे की जिल्हा परिषद नाशिक रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस हॉल तिकीट फॉर सुपरवायझर ऑग त्यानंतर auxiliary nurse midwife health worker male म्हणजे ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि अंगणवाडी सुपरवायझर. तर यांच्यासाठी काय झालेलं आहे मित्रांनो, तर यांच्यासाठी हॉल तिकीट डाउनलोड झालेले आहेत. मग या लिंकवरती जर क्लिक केलं तर डायरेक्ट काय होतं मित्रांनो, आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करण्याच्या लिंकवरती जात आहे. सिम्पल आपण या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन I D password टाकला, कॅप्चर टाकला की आपलं हॉल तिकीट डाउनलोड होणार आहे. आता तुम्हाला सर फक्त नाशिकसाठीच आहे का, तर नाही, आपल्याला माहिती आहे जर परीक्षा झाली तर ऑल महाराष्ट्र होत घेत असते I B P S, त्यामुळे प्रत्येक नॉन पेसा क्षेत्रासाठी मित्रांनो ही अपडेट आहे. आणि सध्या नॉन पेसाचेच जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना काय होतं मित्रांनो, तर हॉल तिकीट येत आहे. बाकी पण विद्यार्थी चेक करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. मी डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट देत आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्याची, किंवा टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता, त्या लिंकद्वारे आपलं हॉल तिकीट चेक करू शकता. आणि अंगणवाडीची तर परीक्षा आहेच एकोणतीस तारखेपासून, तिथून पुढे मग ग्रामसेवक आरोग्यसेवकच्या परीक्षा कंटिन्यू होतील. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, जेणेकरून तिथे वेगवेगळ्या मी अपडेट देत असतो. धन्यवाद.